You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ahmednagar शहरात प्रभाग क्रमांक 10 मध्ये नगरसेवकांचं दुर्लक्ष. 5 वर्ष नगरसेवक वार्डामध्ये फिरलेच नसल्याचा नागरिकांचा आरोप. ahmednagar शहरामध्ये प्रभाग क्रमांक 10 मध्ये नगरसेवकांच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. बऱ्याच दिवसांपासून सर्जीपुरा भागात चेंबरचं झाकण तुटून खड्ड्यात पडलंय, तरी याच्यावर कोणी लक्ष द्यायला तयार नसून अपघात होत आहेत. तरी याच्यावर नगरसेवक व महापालिका प्रशासन लक्ष देणार का, असा संतप्त सवाल प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिक करीत आहेत. Bureau report, ATV news, Ahmednagar.